नमस्कार, जीएस नाईन न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बांधकाम कामगारांचा जवाब दो महामोर्चा, सिल्लोड तालुका प्रतिनिधी सुनील बनसोडे. दिनांक दोन ऑक्टोबर रोजी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबईद्वारे नोंदीत कामगारांचा महत्त्वपूर्ण मागण्यांसाठी आमखास मैदान ते माननीय जिल्हाधिकारी कार्यालय औरंगाबाद संभाजीनगर येथे जवाब दो महामोर्चात आक्रोश दिसून आला. संपूर्ण महाराष्ट्रात तिन्ही संचाचे वाटप सुरळीतपणे चालू असताना फक्त औरंगाबादमध्ये सहाय्यक कामगार आयुक्त ग भा बोरसे यांनी मागील वीस दिवसापासून नोंदीत कामगारांना मिळणारे तिन्ही संचाचे बायोमेट्रिक का बंद केले असे कामगार मोर्चामध्ये घोषणा देत त्यात कामगारांच्या हातामध्ये नाम फलकावर स्लोगन कामगार मंत्री जवाब दो, कामगार उप आयुक्त जवाब दो, सहाय्यक कामगार आयुक्त जवाब दो, जिल्हाधिकारी साहेब न्याय दो या घोषणा देत व बोर्ड घेऊन महामोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. या मोर्चामध्ये सामील झालेले विविध संघटनेचे अध्यक्ष व कामगार प्रतिनिधी यांच्या शिष्टमंडळ सन्माननीय पोलीस प्रशासनाच्या मार्फत माननीय निवासी उपजिल्हाधिकारी तथा अप्पर जिल्हा दंडाधिकारी औरंगाबाद संभाजीनगर यांची भेट घेऊन मागणीचे निवेदन सादर केले. जवाब दो महामोर्चा आंदोलन यशस्वी करण्यासाठी सर्व संघटनेचे अध्यक्ष व कामगार प्रतिनिधींनी प्रयत्न केले.
तो जवाब दो, जवाब दो, जवाब दो. अरे कामगार आहे तो जवाब दो, जवाब दो, जवाब दो. अरे जिल्हाधिकारी साहेब न्याय दो, न्याय दो, न्याय दो. अरे जिल्हाधिकारी साहेब न्याय दो, न्याय दो, न्याय दो. अरे सरकारचं करा, अरे सरकारचं करायचं काय? अरे आयुक्ताचं करायचं काय? अरे कामगार मंत्र्याचं करायचं काय? कामगार मंत्री जवाब दो, जवाब दो, जवाब दो. अरे कामगार मंत्री जवाब दो, जवाब दो, जवाब.
अरे कामगार मंत्री मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
कामगार उपायुक्त मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
कामगार उपायुक्त मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
कामगार मंत्री मुर्दाबाद, कामगार उपायुक्त जवाब दो,
मुर्दाबाद, मुर्दाबाद. जवाब दो, जवाब दो.
जिल्हाधिकारी को न्याय दो,
न्याय दो, न्याय दो.
कामगार मंत्री मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
कामगार उपायुक्त मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. अण्णाभाऊ साठेंचा, अहिल्याबाई होळकरांचा, राजर्षी शाहू महाराजांचा, कामगाराला न्याय मिळालाच.